नंदुरबार शहरामध्ये आल्यानंतर शासनाचा प्रतिनिधी या नात्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेच्या लाभार्थ्यांनी ज्या पद्धतीने माझे स्वागत केले त्यामुळे मी अक्षरशः भारावून गेलो आहे. बहिणी आणि युवकांच्या चेहऱ्यावरचे हास्य हीच शासनाने राबवलेल्या या योजनांच्या यशाची खरी पावती असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आपत्ती नियंत्रण, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी केले आहे. ते आज शहरातील छत्रपती शिवाजी नाट्य मंदिर येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभ आणि मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेच्या आदेश वितरण प्रसंगी बोलत होते. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, आमदार आमशा पाडवी आमदार आमशा पाडवी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, रतन पाडवी, अभिजित मोरे, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद पवार, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी साईनाथ वंगारी, कृष्णा राठोड, जिल्हा परिषद कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त विजय रिसे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री श्री पाटील म्हणाले, महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी सुधारणा, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत भगिनींच्या खात्यात चौदा ऑगस्टपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली असून जिल्ह्यातील सुमारे दोन लाख एकसष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव महिला भगिनींच्या खात्यात येत्या एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधनच्या दिवशीपर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम एकाच वेळी जमा होणार आहे. या भगिनींना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत वर्षाला तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. येणाऱ्या गौरी गणपती उत्सवानिमित्त दोन लाख सत्तर हजार नव्याण्णव शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार आहे. मुलींच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेल्या लेक लाडकी योजनेत चालू वर्षात एक हजार मुलींच्या बँक खात्यावर पाच हजार रुपयांच्या पहिल्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली आहे. तरुणांना खाजगी तसेच शासकीय आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा म्हणून सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत जिल्ह्यात दोन हजार उमेदवारांना प्रथम टप्प्यामध्ये लाभ मिळणार असून सध्या सहाशे सतरा उमेदवार या योजनेअंतर्गत कामावर रुजू झालेले आहेत. आज त्रेसष्ट लोकांना प्रातिनिधिक स्वरूपात नियुक्तीचे आदेश वाटप करण्यात आले आहे. राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांकरिता शंभर टक्के अर्थसहाय्य देणारी मुख्यमंत्री वयोश्री योजना शासनाने सुरू केली आहे. दारिद्र्य रेषेखाली दिव्यांग, दुर्बलताग्रस्त ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक क्षमतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे या योजनेत खरेदी करता येणार आहेत. या सर्व योजना सामाजिक सर्व घटकांसाठी असून या योजनांपासून जिल्ह्यातील एकही नागरिक वंचित राहणार नाही असा विश्वासही यावेळी पालकमंत्री अनिल पाटील यांनी दिलाय.
सर्वांना स्वावलंबी आणि समृद्ध करणाऱ्या योजनांची शासनाकडून आखणी. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित. शासन सर्वसामान्य गरीब जनता न-, नजरेसमोर ठेवून त्यांच्या गरजेच्या योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करत आहे. राज्यातील प्रत्येक सर्वसामान्य गरीब स्वावलंबी आणि समृद्ध करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. सर्व कुटुंब नजरेसमोर ठेवून योजना तयार केल्या जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या यासारख्या काही योजना यापूर्वी मध्य प्रदेश आणि दक्षिणेतील राज्यांमध्ये राबवल्या गेल्या आहेत. त्यांची फलश्रुती आणि त्यातून सर्वसामान्य माणसाचे झालेले समाधान लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनानेही आता अशा प्रकारच्या योजना हाती घेतल्यात. या सर्व योजना अतिशय विचारपूर्वक सुरू करण्यात आल्या आहेत. कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून तरुणांमध्ये प्रशिक्षण आणि रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. आदिवासी विकास विभागाने ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना गायींच्या वितरणाची योजना सुरू केली, ती योजना आता सर्वांसाठी पशुसंवर्धन विभागामार्फत राज्यभर राबवली जाणार आहे. सर्वसामान्य जनतेच्या डोक्यावर असलेले वीज बिल, रोजगार, पाणी यांसारख्या प्रश्नांवर शासनाने प्राथमिकता दिली असून शहरे आणि गावे या सर्वांना बारमाही पिण्यासाठी आणि शेतीसाठी पाणी देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे, असे यावेळी बोलताना आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी यावेळी सांगितले. सर्वसामान्य जनतेच्या गणिताच्या या योजनांच्या अंमलबजावणीतील गतिमानता बघून त्याचा अपप्रचार केला जातो आहे. अशा अपप्रचार करणाऱ्यांपासून सावध राहून या योजनेचा लाभ सर्वांनी घेणे हेच या अपप्रचाराचे खरे उत्तर असेल. जिल्हाधिकारी दळणवळण अधिक सुलभ व्हावे यासाठी सातशे चार कोटी रुपये खर्चाचे रस्ते, संरक्षण भिंत आणि लहान पुलांच्या एकूण नऊशे दोन कामांना मंजुरी प्रदान करण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे तीनशे वाड्या वस्त्या रस्त्यांनी जोडल्या जाणार आहेत. यामध्ये तीनशे किलोमीटर रस्ते आणि तीस लहान मोठ्या पुलांचा समावेश आहे, असेही यावेळी बोलताना आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनांसाठी प्राथमिकता धनंजय गोगटे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र दर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना या सर्व राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत. या सर्व योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा प्रशासनाने प्राथमिकता ठेवली आहे. या योजनांचे जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन आपल्या प्रस्ताविकेतून जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांनी केले आहे. सहा लाडक्या बहिणींना दिला प्रातिनिधिक लाभ. यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील सहा लाभार्थी महिला भगिनींना प्रातिनिधिक स्वरूपात धनादेश वितरित करण्यात आले. तसेच त्यांनी यावेळी आपल्या बोलीभाषेतून मनोगतही व्यक्त केलं. त्यात सावित्री सुभाष पाडवी, नंदिता उखाजी वसावे, अरुणा शरद राठोड, पूनम कृष्णा बागुल, उषा सुदाम भील, अनिता आत्माराम गावित यांचा समावेश होता. एकवीस आस्थापनांवर त्रेसष्ट युवकांना दिल्या नियुक्त्या. आज झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री युवा कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेत जिल्ह्यातील एकवीस शासकीय आस्थापनांमधील त्रेसष्ट पदांवर युवकांना प्रशिक्षणार्थी म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये नियुक्ती आदेश वितरित करण्यात आले. राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रसारण. या कार्यक्रमाअंतर्गत पुण्यातील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बॅडमिंटन हॉल बालेवाडी येथून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या शुभारंभाच्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण उपस्थित अतिथी आणि लाभार्थी तसेच नागरिक यांच्यासाठी प्रसारित करण्यात आले. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, नंदुरबार.